स्टार वाढवणा मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेवर र ऊफ शेख यांच्या पॅनलचे अकरा पैकी अकरा उमेदवार बहुमताने विजयी. स्टार वाढवणा भू प्रतिनिधी दी नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस.
हा साधुमा एक तारीख.
उदगीर तालुक्यातील पेरू मध्यम प्रकल्पावर सन एकोणीसशे पंचाहत्तर साली मत्स्य व्यवसायासाठी स्थापन करण्यात आलेल्या वाढवणा मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था मर्यादित वाढवणा भू ता. उदगीर जी. लातूर या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या शून्य पाच वर्षाच्या कार्यकाळासाठी दी नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वाढवणा पाटी, तालुका उदगीर येथे अकरा जागेसाठी निवडणूक प्रक्रिया चोख पोलीस बंदोबस्तात पार पडली.
हा साधुमा एक तारीख.
यावेळी संस्थेच्या एकूण दोनशे बासष्ट मतदारांपैकी एकशे सत्तेचाळीस मतदारांनी आपल्या मताचा हक्क बजावला. त्यात प्रामुख्याने युवा नेते तथा वाढवणा मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेचे सचिव रऊफ इस्माईल शेख यांच्या पॅनलचे सर्वसाधारण सभासद मतदारसंघातून शून्य एक मुदतवाड पंढरी शिवलिंग चौऱ्याहत्तर मते, शून्य दोन वनलवाड साधू कोंडीबा एकशे वीस मते, शून्य तीन पटेल चांद उस्मान एकशे चोवीस मते, शून्य चार पठाण मगदूम फतरो एकशे तेवीस मते, शून्य पाच पठाण समशेर अहमद एकशे एकवीस मते, शून्य सहा पठाण युनुस मैनोद्दीन एकशे एकवीस मते घेऊन विजयी झाले.
हा साधुमा एक तारीख.
तर महिला राखीव मतदारसंघातून पठाण अशाबी जब्बार यांना एकशे अठ्ठावीस, पठाण गुलनबी लियाखत यांना वजा एकशे अठ्ठावीस मते मिळाली. तर इतर मागासवर्गीय मतदारसंघातून मोटेवाड वामन निवृत्ती व अनुसूचित जाती मतदारसंघातून सोमवंशी दशरथ निवृत्ती हे शून्य दोन उमेदवार अविरोधी निवडून आले. भटक्या विमुक्त जाती, जमाती व विशेष मागास प्रवर्ग मतदारसंघातून हेळगे विजयकुमार गुरबसप्पा यांना वजा एकशे एकोणतीस मते घेऊन प्रचंड बहुमतांनी विजयी झाले. पराजित झालेल्या उमेदवारांना केवळ पंधरा मतावर समाधान मानावे लागले. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून डी बी कांबळे किनीकर व सहकार अधिकारी श्रेणी शून्य दोन डी व्ही काकडे यांनी कामकाज पाहिले. निवडून आलेल्या सर्व संचालकाचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.